आज आपण ACHALPUR VIDHANSABHA मतदारसंघात उद्याची मतमोजणीची प्रक्रिया कशी होणार आहे या संदर्भात आपल्या दर्शकांपर्यंत माहिती पोहोचवणार आहे. ACHALPUR VIDHANSABHA मतदारसंघासाठी वीस नोव्हेंबर रोजी अत्यंत शांततेने मतदानाची प्रक्रिया पार पडली. अमरावती जिल्ह्यात दुसऱ्या क्रमांकावर अर्थातच बहात्तर पॉईंट चौदा टक्के ACHALPUR VIDHANSABHA मतदारसंघांचे मतदान राहिलेले आहे. या मतदारसंघात एकूण दोन लाख दहा हजारापेक्षा अधिक मतदान झाले आहे. त्यात अठ्ठ्याण्णव हजार महिलांचे मतदान आहे. निवडणूक प्रक्रिया मतदानाची प्रक्रिया झाल्यानंतर आता मतमोजणीच्या तयारीसाठी प्रशासन पूर्णतः तयारीला लागला आहे. परतवाडा शहरातील कल्याण मंडपम येथे सकाळी आठ वाजल्यापासून तेवीस नोव्हेंबर शनिवारी रोजी ही मतदान प्रक्रिया प्रारंभ होणार आहे. एल I C चौक ते एस डी ओ कोर्टाकडे जाणारा हा रस्ता पूर्णतः बंद राहणार आहे. या परिसरात असणाऱ्या नागरिकांसाठी ही माहिती मतदानाची मतमोजणीची माहिती पुरवल्या जाणार आहे. एकंदरीत ACHALPUR VIDHANSABHA मतदारसंघात बावीस उमेदवार रिंगणात होते. त्यातील मुख्य लढत प्रहारचे उमेदवार बच्चू कडू, त्याचप्रमाणे काँग्रेसचे उमेदवार बबलू देशमुख आणि भाजपाचे उमेदवार प्रवीण तायडे यांच्यात झालेली आहे. मतदान मोजणीसाठी सकाळीच आठ वाजता सर्वात आधी पोस्टल मतपत्रिका मोजल्या जाणार आहेत. त्यानंतर तेवीस फेऱ्या, एकूण ACHALPUR मतदारसंघात तेवीस फेऱ्या होणार आहेत. प्रत्येक फेरीत चौदा टेबल आहेत आणि चौदा टेबलवर चौदा मतदान केंद्रांच्या व्ही मशीन ठेवल्या जाणार आहे. नंतर मतमोजणी होणार आहेत आणि त्याचप्रमाणे उमेदवारांच्या प्रतिनिधींना आत प्रवेश दिला जाणार आहेत. ACHALPUR VIDHANSABHA मतदारसंघाच्या मतमोजणीची तयारी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी कल्याण मंडप मध्ये ज्या मतपेट्या ठेवल्या आहेत त्याच्या सुरक्षेसाठी सी आर पी एफ चे एक प्लटून दाखल आहेत सुरक्षिते सुरक्षेच्यासाठी. सोबतच मध मधातल्या भागात पंजाब पोलीस या ठिकाणी आलेले आहे आणि बाहेरची व्यवस्था अमरावती ग्रामीण पोलीस पाहणार आहेत. कुठलीही अनुचित घटना होऊ नये याकडे लक्ष राहणार आहे. ज्या पद्धतीने ACHALPUR VIDHANSABHA मतदारसंघात शांततेने मतदान झाले, कुठलीच अनुचित घटना झाली नाही, प्रशासनाच्या माध्यमातून मतदानाची टक्केवारी वाढली, त्याचप्रमाणे मतदान मतमोजणीही सुद्धा शांततेत करण्याची प्रक्रियेचं नियोजन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. जे मतदान प्रक्रियेत अधिकारी कर्मचारी सहभागी आहेत त्यांना प्रवेश दिला जाणार आहे, त्यांना त्या पद्धतीचं ओळखपत्र सुद्धा देण्यात आलेलं आहे. सोबतच जे कर्मचारी या ठिकाणी आपण पाहतो की जे उमेदवाराचे प्रतिनिधी आहेत प्रवेश करणार आहेत त्यांनाही ओळखपत्र दिल्या जाणार आहे. ACHALPUR VIDHANSABHA या मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी संपूर्ण तयारी झालेली आहे आणि सकाळी आठ वाजल्यापासून या मतदारसंघातील सर्व नागरिकांना निवडणुकीचा हा कल, कोण आघाडीवर आणि कोण पिछाडीवर, ही सर्व माहिती अध्ययन समाचारच्या माध्यमातून वेळोवेळी दिल्या जाणार आहे.